सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस जबाबदार अधिकारी निलंबित करा: स्वप्निल गायकवाड. परभणीमध्ये संविधानाचा अवमान झाल्यानंतर भीमसैनिकांना ते सहन झालं नाही. त्यामुळे तीव्र स्वरूपाचं आंदोलन झालं. या आंदोलनादरम्यान पोलिसांकडून आंदोलकांना बेदम मारहाण करण्यात आली. याचं चित्रीकरण करणारे सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यांनाही बेदम मारहाण केली. त्यानंतर न्यायालयीन कोठडीमध्ये त्यांचा संशयास्पद मृत्यू झाला. पोलिसांकडून कोंबिंग ऑपरेशन करण्यात आलं. आंदोलकांवर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. याप्रकरणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष तथा सातारा जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या आदेशावरून युवा प्रदेश उपाध्यक्ष स्वप्निल गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली निषेध रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. रॅलीनंतर संविधानपर जनजागृती करण्यात आली. वाईचे प्रांत यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची सखोल चौकशी करण्यात यावी. मृत्यूसाठी कोणी अधिकारी जबाबदार नसेल तर प्रशासनामार्फत खुलासा येणं गरजेचं आहे. संविधानाचा अवमान करणाऱ्यांवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, त्यांचं नागरिकत्व रद्द करावं, यासारख्या विविध मागण्या निवेदनातून करण्यात आल्या. निवेदन देतेवेळी जगदीश कांबळे, संतोष गायकवाड, श्रीकांत निकाळजे, रुपेश मिसाळ, मधुकर भिसे, रामा भोसले, सूर्यकांत गायकवाड, अविनाश बनसोडे, महादेव शेलार यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. सोबतच निवेदनात नमूद असल्याप्रमाणे तात्काळ कारवाई न झाल्यास जिल्ह्यात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय.